ये.
आयुष्यमान भव. सुनबाई, घरामध्ये सौख्य घेऊन ये.
लेकरवाळी हो. पाया पड देवाच्या. सावजी दादाच्या पाया पड. ये. मंजुळा वहिनी.
असू दे. ये ना, ये, तुला आपलं घर दाखवते.
जा.
चल ये. <laughs> आपल्या बायकांचा समदा येळ जिथे जातो ते घर आधी बघ. <laughs> सारवण्याचं काम सासूबाईच करतात, त्यांच्याच ते आवडीचं काम.
उजेड थोडा कमी आहे.
अगं ते सांजेची येळ, उजेड कुठून येणार?
आमचं देवघर तर यापेक्षा दुपटीनं मोठं आहे.
<laughs> तसं तर आपलं अख्खं घरच देवस्थान आहे. मामनजी दर साल न चुकता नेमानं वारीला जात्यात आणि भाऊजींचं तर हे देवघरच घर आहे.
भाऊजी, मामनजी म्हणजे तुम्ही?
मी रखमा.
अहो, मी समजले यांची सासवडची बहीण सरस्वती आहे.
अगं अगं <laughs> असू दे असू दे, <laughs> काय चुकीचं नाही समजलीस. सवती म्हणजे एकाच नाथाची पूजा करणाऱ्या बहिणीच. <laughs>
कसे आहेत नाथ?
लाखात एक.
म्हणजे कसे, बरे का वाईट?
<laughs> आता कसं सांगू?
खरं खरं सांगा.
सावकारीतलं कळतं, देवधर्मात मन रमतं, आई वडिलांचा शब्द पाळतात, भाऊ भाऊजाईचं मन राखतात, धाकट्या कान्हाचा लळा आहे, गायला गोड गळा आहे, ह्यांच्याशिवाय दोस्तांचं पान हलत नाही, वासरू पेंडीला तोंड लावत नाही, घरी नसले तर कशातच वाटत नाही राम. आंबिलेंच्या घराण्यातले असे हे तुकाराम.
सकळा जाणनिया जे लाणी, तिये जाणीवेची जी खाणी, तया ज्ञानियांचे आयणी, तया ते अक्षरू म्हणिपे. चंडवा तेही न मोडे, ते गगनची की पुढे. भक्ती विण मुक्तीचा सोसू, करिता प्रयत्न पडे वोसू, असे हे वैराज पुरुषू करी प्रवेशू.
हा, हे घ्या. किती झालं? 4 रुपये झालं. हा. ए संतू. हा? हा, भरून ठेवले. घे.
अव्यक्ती वैराजाचा प्रवेशू, अव्यक्ती वैराजाचा प्रवेशू.
माळव पाठवून दे रे. हा, पाठवतो. अय अय अय, अरे तू का?
हं, काय
अरे त्यो बघ.
या. काय नाव?
जगू कुंभार.
काय आणलंय?
2 डाग.
दुसऱ्यांच्या वस्तू आपल्याकडे गहाण पडल्यात म्हणून आपल्याला वाटतं आपण श्रीमंत आहोत, पण ते खरं नाही. उलट आपलीच पोटं त्यांच्याकडे गहाण पडली आहेत.
महाजनाचं पोरण हरामखोर, तुम्ही एका हातानं देता आणि दुसऱ्या हातानं घेता.
अंदाज आजही बरोबर आहे, काळ बरोबर नाही.
वसुलीसाठी तुला पाठवलं आणि देवाने त्यांची वसुली केली.
दादा, दादा, अरे कुठे चाललास? वहिनी, वहिनी लवकर बाहेर या. दादा, तुका दादा, दादा ऐकतच नाही. दादा, दादा थांब.
आओ!
दादा, दादा थांब.
आओ, थांबा!
तुका दादा, दादा,
काय करताय? आओ!
दादा, अरे काय करतोस रे? काय करतोस?
जे आपलं नव्हतंच कधी ते इंद्रायणीला देऊन टाकतो.
अहो, डोकं फिरलं का तुमचं?
अहो भाऊजी, पण मग आमचा पोरा बाळांचा काही विचार?
बर, मग मी माझ्या आयुष्याचे कागद बुडवतो.
बुडवा! आधी धान वाटून टाकलं, आता धानही बुडवा.
आवले, जी आपत्तीत कामाला येत नाही ती कशाची संपत्ती?
पांडुरंग. उत्तम, हे तुझे दागिने.
हा?
उत्तम धोंडीबा, तोडे दोन नग, एक एक दाणी, डाग मिळाले.
वयजी मिळाले. तुकोबा, तुम्ही खरंच सावकारी सोडली?
हो.
समधी कागद बुडवली?
बुडवली, झालो मोकळा.
अहो पण तुम्ही घराची वासच कापून द्यायला लागला.
<laughs>
तुम्ही जगणार कसं?
ए उत्तम, चल बाजूला हो.
अरे
समजा हातात आल्यावर पुळका आला याला. ओ, आमच्या बी जिमिनीची कागद काढा बाहेर.
अरे काशीनाथ, ती गेली इंद्रायणीत वाहून.
गेली वाहून आज म्हणताय, उद्या उद्या आम्हीच डाका टाकला असा आमच्या वाळ आणल्यावर काय करणार आम्ही? आ, ते नाही, मला लिहून द्या का माझी काय बाकी नाही म्हणून. हा
काना, दे रे बाबा याला तसं लिहून.
हा.
आणि माझ्या गोटान पाटल्या?
तुमची कागद यात नाहीत सुंदरात्या.
अशी कशी नसत्याल?
तुकोबांनी आपल्या हिश्श्याची कागद बुडवली म्हातारे. कान्होबाची सावकारी चालूच आहे.
आ, मग मी आज कशी कानाच्या हिश्श्याला आली?
आता त्याला काय करणार?
असं कसं काय नाही करणार? म्या म्हातारी रांडाव बाय, पोरीचं लगीन काढलं या. माझ्या गोटान पाटल्या दिल्या बगर म्या नाही जाणार. माझा दागिना घेतल्या बगर म्या जाणार नाही.
ए अगं वा ग वा, आता काय काला भाऊजीचं बी दिवाळा काढतीस का? चल निघ इथून.
मी आज बरी कानाच्या वाट्याला देणार नाही.
काय आहे? चला निघा समजा इथून.
वहिनी, वहिनी.